सर, तुमचं नाव काय आणि काय सांगाल माहिती?
माझं नाव पृथ्वीराज उर्फ राजू चव्हाण आहे. मी या दिव्यांग विकास संस्थेचा अध्यक्ष आहे आणि आपली जी दिव्यांग विकास संस्था आहे ही तळेगाव तसंच मावळ तालुक्यामधील दिव्यांगासाठी सामाजिक उपक्रम राबवते. विविध दिव्यांगांना मिळणारे विविध फायदे आहेत, ज्यात 5% निधी आहे किंवा संजय गांधी निराधार योजना असेल किंवा जिल्हा परिषदच्या मार्फत ज्या काही दिव्यांग योजना विविध केल्या जातात त्या आमच्या तळेगावातल्या नागरिकांना, मावळ तालुक्यातल्या नागरिकांना त्याच्याबद्दल माहिती देण्याचं तसंच त्या मिळवून देण्यासाठीच आमची संस्था प्रयत्न करत असते. आमची संस्था ही 2016मध्ये आम्ही स्थापन केलेली आहे, पण ती रजिस्टर 2019मध्ये केली आम्ही. आमच्या संस्थेच्या माध्यमातून आता सध्या नगरपालिकेमध्ये 5% जो निधी आहे तो आमच्या माध्यमातून आम्ही त्याच्यासाठी प्रयत्न करून तो मिळवून दिलेला आहे तळेगावच्यासाठी. तसंच संजय गांधीची भरपूर प्रकरणं आम्ही जवळजवळ 150च्या आसपास आमच्या दिव्यांगांना आम्ही संजय गांधी योजनेचा लाभ मिळवून दिलेला आहे संस्थेच्या माध्यमातून. आणि आत्ता जे काही संस्थेचे जे काही हयातीचे दाखले असतील किंवा संजय गांधी योजनेनुसार विविध योजनानुसार जी काही कागदपत्र मागतात ती आम्ही संस्थेतर्फे एकत्र करून ती वडगावला तहसीलदारमध्ये पोचती करतो किंवा त्याची पाठपुरावा करून त्याचा लाभ आम्ही दिव्यांगांना पळापळ न करता एकाच जागीच हे इथे करतो. तर त्याचं हे महत्त्व लक्षात घेऊन माननीय तळेगाव नगरीचे म्हणजे आमदार, मावळचे आमदार माननीय श्री सुनील शेळके यांच्या सहकार्यातनं आणि आमच्या मुख्याधिकारी तळेगाव दाभाडे त्याचे सरनाईक साहेब यांच्या सहकार्यातनं आम्हाला ही जागा वास्तू दिव्यांग केंद्र म्हणून नगरपालिकेतर्फे करण्यात आलेली आहे आणि ती चालवायचं काम आमच्या संस्थेकडे आता देण्यात आलेलं आहे.
जर बाकीचे जे दिव्यांग आहेत तर त्यांना येण्यासाठी त्याचा ॲड्रेस आणि बाकीचे तुम्ही कोणकोणत्या सुविधा त्यांना देऊ शकता त्याबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
हा जो संस्थेचा जो केंद्र आहे दिव्यांग केंद्र, याचा पत्ता आहे शॉप नंबर 8, जिजामाता चौक, हा हेगडे केशवराव वाडेकर भवन, जिजामाता चौक, तळेगाव दाभाडे हा पत्ता आहे याचा.
दिव्यांगांना या ठिकाणी एकाच छताखाली कोणकोणत्या योजनांचा लाभ मिळणार आहे आणि कशा त्याची नोंद कशी करायची येऊन?
UDID कार्डच्या बाबतीतच्या काही समस्या असतील, संजय गांधी निराधार योजना किंवा दिव्यांग योजना जी आहे त्याच्याबाबत जे काय अनुदान मिळतं त्या बाबतीत, तसंच तळेगाव नगरपालिका किंवा बाकीच्या मावळ तालुक्यातल्या ज्या काही योजना चालू आहेत अनुदानाच्या, वैयक्तिक लाभाच्या, त्या लाभाच्या मिळवून देण्यासाठी जी काय माहिती पाहिजे किंवा अर्ज सादरीकरण असेल ते आमच्या या ऑफिसच्या माध्यमातून त्यांना करण्यात येईल.
इथं फक्त तळेगावात रहिवासी असतील त्यांनाच मिळणार आहे का संपूर्ण मावळ तालुक्यातल्या लोकांना मिळणार आहे?
संपूर्ण मावळ तालुक्याला, पण प्राधान्य तळेगावला दिलं जाईल.
तर यासाठी लाभार्थ्यांचे निकष काय काय असणार आहे? म्हणजे त्याला
हां, लाभार्थ्यांना UDID card असणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये त्याला कमीत कमी 40% अपंगत्व पाहिजे. या दोन महत्त्वाचे आहेत. आणि तो स्थानिक पाहिजे. स्थानिक म्हणजे तळेगावमध्ये जो लाभार्थी असेल त्याला जर त्या तळेगावचा लाभ घ्यायचा असेल तर तो इथला कमीत कमी स्थानिक म्हणजे 15 वर्षापूर्वीपासून रहिवासी व्हावा.
पण तो आत्ता रहिवासी आहे, पण त्यासाठी काय निकष आहे? तो बाहेरून आलेला आहे पण इथं राहतोय आता.
तर त्याला तेच ना, 15 वर्ष कमीत कमी राहणारा पाहिजे. पण आपल्या इथं तळेगाव नगरपालिकेने 5 वर्षाचं त्यांचं स्वतःचं हे करून ठराव मंजूर करून 5 वर्ष जे इथं राहतात त्यांना देण्यात येईल असं त्यांनी खास ठराव करून घेतलेला आहे नगरपालिकेने.